नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आजचा हा विशेष व्हिडिओ यासाठी आहे कारण कालही आपण एक व्हिडिओ दिलेला आहे आणि त्यामध्ये उरलेला मान्सूनचा कालावधी आणि जुलै महिन्यात काय परिस्थिती असू शकते या संदर्भात आपण अंदाज दिलेला होता. मात्र आज एक विशेष व्हिडिओ आपल्यासाठी सादर करतोय आणि या व्हिडिओचा थोडा समज गैरसमज जे काही समाजामध्ये, शेतकऱ्यांमध्ये, लोकांमध्ये असतात या संदर्भामध्ये आहे. आणि अंदाज जेव्हा अभ्यासक देतात तेव्हा तो एक ढोबळ मानाने असतो आणि तो अगदी तंतोतंत जुळेल असं नाही. पहिली गोष्ट, भारतीय हवामानामध्ये अनेक गोष्टी या निसर्गाच्या काही बाबींवर अवलंबून असतात. जसं यावर्षी जे अंदाज दिले गेले ते मुळातच आयोडी न्यूट्रल राहणार आहे, लानिना आणि एल निनो न्यूट्रल राहणार आहे, एम जी ओ फारसा प्रभावी नसेल किंवा सामान्य स्थितीत असेल, अशा प्रकारचे हे संपूर्ण अंदाज होते. मात्र या ठिकाणी परिस्थिती अशी आहे की एखादा घटक न्यूट्रल राहिल्यामुळे त्याचा चांगला परिणाम होईल की वाईट परिणाम होईल हे असं काही निश्चित नसतं. आणि यावर्षी जर एक नैसर्गिक चमत्कार आपल्याला असा बघायला मिळाला की अतिशय लवकर मान्सून आला, वातावरण तयार झालं आणि मान्सून आला, परंतु हा पाऊस जो पडलेला आहे तो आपल्याला मध्य भारतामध्ये, उत्तर भारतामध्ये, पश्चिम भारतामध्ये पडलेला बघायला मिळाला नाही. म्हणजे गुजरात, राजस्थान, अगदी उत्तरेकडील राज्य मध्य प्रदेशपर्यंत सुद्धा तो पाऊस पोहोचू शकला नाही जो मान्सून आपल्याला मे मध्ये बरसला. परंतु एक वैशिष्ट्य त्या मान्सूनचं, ते महाराष्ट्राच्या मध्यावर मान्सून येऊन थांबला. बरं, किती दिवस थांबला? अख्खा एकवीस दिवस थांबला, तीन आठवडे. आणि नंतर त्यांनी पुढचा प्रवास सुरू केला. मग पुढचा प्रवास सुरू केल्यानंतर देखील मग वर मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान किंवा उत्तरेकडील राज्यांमध्ये, पूर्वेकडील राज्यांमध्ये पावसाचं प्रमाण वाढायला सुरुवात झाली. आजही त्या ठिकाणी भरपूर पाऊस पडतोय. आणि आता आपण म्हणतो की ओरिसा, पश्चिम बंगालवर कमी दाब तयार होत आहेत आणि ते छत्तीसगड, मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थानकडे जात आहेत. आत्ताच तर एकतर त्यांचा मान्सून उशिरा पोहोचलाय, परंतु एकवीस दिवस जेव्हा मान्सून एक ठिकाणी होता तेव्हा मात्र आपल्याला महाराष्ट्रामध्ये त्याच काळात अतिवृष्टी झाली आणि मे मध्ये आपल्याला अतिरिक्त पाऊस झाला, विहिरींना पाणी आलं, नदीला पाणी वाहायला लागलं, बोरला पाणी आलं, परंतु तो पेरणीचा कालावधी नव्हता. आणि मग आपल्याला जेव्हा ऐन पेरणीसाठी जी काही ओलावा पाहिजे तो कसा बसा निर्माण झाला, कारण पंधरा पंधरा दिवस शेतांमध्ये पाणी साचून राहिल्यामुळे एकतर वापसाच उशिरा झाला होता.
ही महाराष्ट्रातली स्थिती होती. आणि आता अशी एक आमच्या काही यूट्यूबर्स लोकांनी व्ह्यूज मिळवण्याकरता म्हणून एक आवाज उठवलेला आहे, आता मोठा खंड जुलैमध्ये पडणार. बरं, त्याला जर विचारलं ना बाबा हे कसं काय खंड पडणार म्हणजे नेमकी काय होणार आहे, कशाचा आधार आहे त्याला, तर त्याचं काहीही उत्तर त्यांच्याकडे नाही आहे. आणि एक्सटेंडेड फोरकास्ट हा जो चार आठवड्याचा अंदाज असतो हा सव्वीस जून पासून तर चोवीस जुलैपर्यंत देण्यात आलाय. आणि त्यामध्ये काय म्हटलंय की कुठेही खंड दाखवलेला नाही त्यामध्ये. त्यामध्ये असं म्हटलंय की मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्राच्या पूर्व भागामध्ये आणि पश्चिम विदर्भामध्ये पाऊस कमी राहील. मग जुलैचं वैशिष्ट्य काय आहे? जुलैमध्ये असाच पाऊस असतो आणि कोकणामध्ये आणि पूर्व विदर्भामध्ये पाऊस अधिक असतो. हेच तर जुलै महिन्याचं स्ट्रक्चर आहे पावसाचं. आता जर जुलैत पावसाचा खंड तयार झाला तर मग कोकणातले किंवा घाटमाथ्यावर पडणाऱ्या पावसामुळे जे तलाव भरतात ते भरणार नाही आणि मग एक दुष्काळाची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण होईल, देशामध्ये निर्माण होईल. कारण जुलै हा एकमेव असा महिना आहे त्यामध्ये सर्वाधिक पाऊस हा देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये पडत असतो. आणि मुख्यत्वे करून पश्चिम किनारपट्टी जी आहे केरळपासून गुजरातपर्यंतची, यामध्ये जवळपास दोन हजार मिलीमीटर पाऊस पडतो या कालावधीमध्ये. म्हणजे एकूण मान्सूनमध्ये जो काही चार महिन्यात पाऊस पडतो तो अर्धा पाऊस पश्चिम कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये किंवा पश्चिम घाटावर, पश्चिम किनारपट्टीला अर्धा पाऊस एकट्या जुलैमध्ये पडत असतो. आणि या महिन्यामध्ये जर तुम्हाला पावसाचा खंड सांगितला तर मग मात्र दुर्दशा होईल. कारण कोकण विभागामधील पावसामुळे जे कोकणातले तलाव असतील, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र किंवा मराठवाड्यातील तलाव असतील, आता जायकवाडीसारखा तलाव, नाशिकला पाऊस झाला तर तो भरणार आहे, बरोबर आहे. पुणे जिल्ह्यातले तलाव, सोलापूर जिल्ह्यातले तलाव, सातारा जिल्ह्यातले तलाव हे पश्चिम घाटावर होणाऱ्या पावसावर भरतात. आणि मग यामुळे हा जो पाऊस असतो हा पश्चिम घाट आणि कोकणामध्ये असतो. आणि जे असे मध्ये मध्य प्रदेशवर येणारे कमी दाब आहेत किंवा छत्तीसगडवर येणारे कमी दाब आहेत ते पूर्व विदर्भामध्ये पाऊस देत असतात. आणि म्हणून जून आणि जुलैच्या बहुतांश आठवड्यांमध्ये आपल्याला पूर्व विदर्भात एक समाधानकारक पाऊस होताना दिसतो. परंतु दुर्दैव असं आहे की या जूनमध्ये विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये जवळपास पाऊस झालाच नाही म्हटलं तरी चालेल, एवढं पावसाची घट निर्माण झाली. आणि मग त्यामुळे काय झालं की जूनमध्ये पाऊस आला नाही, आता जुलैमध्ये पाऊस येणार नाही, म्हणजे शेतकरी अधिक संकटात आहे, धास्तावलेला आहे. ही परिस्थिती आपल्याला दाखवली जाते. परंतु एक लक्षात घ्या, सगळ्याच हवामान अभ्यासकांचे अंदाज चुकले का हो? मग हवामान खात्याचाही अंदाज चुकला का जूनचा? तर असं नाहीये. जूनमध्ये पाऊस झालेला आहे, मात्र तो झालाय पश्चिम घाटावर, कोकणामध्ये, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असा पाऊस झालाय. अहो ते नाशिककरांना विचारा, पुण्याला विचारा, तुम्ही साताऱ्यात विचारा किंवा कोल्हापूरमध्ये बघा, भरपूर पाऊस झालेला आहे. तर जी साधारणपणे जूनची सरासरी आहे ती या भागाने बऱ्याच प्रमाणात गाठलेली आहे. फक्त महाराष्ट्रामध्ये मराठवाडा आणि विदर्भामध्ये हा पाऊस कमी झाला आहे आणि त्यामुळे जूनची सरासरी घटलेली आहे. आणि तसंही माझा अंदाज जो होता त्यामध्ये मी अठरा टक्केच पाऊस जूनमध्ये पडेल असं म्हटलेलं आहे आणि जवळपास त्याच्या दरम्यान पावसाचं प्रमाण गेलंय. मराठवाड्यात पाऊस झाला नाही म्हणून तिथल्या शेतकऱ्यांना वाटू शकतं अंदाज चुकला, विदर्भात पाऊस झाला नाही म्हणून त्यांना वाटू शकतं की अंदाज चुकला, परंतु जिथे भरपूर पाऊस झालाय त्यांना वाटणार नाही अंदाज चुकला म्हणून. त्यानंतर जुलैच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर जुलैमध्ये देखील कोकणामध्ये भरपूर पाऊस होणार आहे, पूर्व विदर्भात पाऊस होणार आहे आणि या अधिक अतिरिक्त पावसाच्या बरोबरीने हलका पाऊस मराठवाडा आणि विदर्भामध्ये देखील होणार आहे, उत्तर महाराष्ट्रात, मध्य महाराष्ट्रातही होणार आहे, मध्ये मध्ये पश्चिम महाराष्ट्रातही मान्सून सरी बरसणार आहेत. त्यामुळे मोठा खंड जुलैमध्ये आहे हा अंदाजच पूर्णपणे मान्य नाही आहे. कारण तुम्हाला एक सांगू का, एक जरी सिस्टम विशाखापट्टणम जवळ तयार झाली आणि ती महाराष्ट्रावरून गेली तर ती जवळपास दोनशे तीनशे मिलीमीटर पाऊस देऊन जाते आणि एवढा जर पाऊस झाला तर ते अतिवृष्टी करून जाते. त्यामुळे एखाद्या महिन्याची पावसाची सरासरी गाठण्याकरता फार पाऊस लागत नाही. फक्त एवढंच होतं की असमान वितरण पावसाचं होतं, काही भागात पाऊस पडतो, काही भागात पडत नाही आणि मग त्याच्यामुळे ज्या भागात पाऊस पडला नाही त्या ठिकाणच्या शेती व्यवसायावर दुष्परिणाम होतो. आणि एकूणच अशीच परिस्थिती आपल्याला आता बघायला मिळते आहे. पूर्वी पर्जन्य छायेच्या प्रदेशात खूप कमी पाऊस पडायचा, परंतु या वर्षी असं झालंय की मे मध्येच झालेल्या भरपूर पावसामुळे पर्जन्य छायेच्या प्रदेशात पाऊस झालेला आहे. परंतु तिथे परिस्थिती अशी आहे की जी खरीपाची पिकं आहेत या सगळ्याच पिकांना पाणी देण्याची व्यवस्था करता येत नाही, कारण ही पावसाच्या पाण्यावर येणारी पिकं आहेत आणि त्यामुळं मग पाणी असूनही पिकांना पाणी देता येत नाही अशी काही ठिकाणची परिस्थिती आहे. त्यामुळे ज्या विभागात परंपरेप्रमाणे निसर्ग नियमाप्रमाणे पाऊस पडायचा आहे त्या ठिकाणी तो पडणार आहे, ज्या विभागात पाऊस कमी पडतो त्या ठिकाणी थोडा आणखी कमी पडेल. त्यामुळे जुलैमध्ये देखील मराठवाडा, पश्चिम विदर्भ किंवा पश्चिम महाराष्ट्रामध्ये थोडी पावसाची तूट राहण्याची शक्यता. महाराष्ट्रामध्ये यावर्षी उत्पादनात थोडी घट येईल, परंतु दोन्ही पिकं म्हणजे खरीपाची आणि रब्बीची दोन्ही पिकं साधणार आहेत आणि याचं प्रमाण जवळपास ऐंशी ते नव्वद टक्क्यापर्यंत असणार आहे. म्हणजे दहा टक्के असा भाग असणार आहे की त्या ठिकाणी अतिरिक्त पावसामुळे आणि काही ठिकाणी कमी पावसामुळे पिकांची हानी होऊ शकते. त्यामुळे या नैसर्गिक चक्रामध्ये जून महिना हा पश्चिमी वाऱ्यांच्या प्रभावाखाली असतो आणि त्यामुळे ते अंदाज चुकतात. प्राप्त परिस्थिती का निर्माण झाली, हवामान अशा प्रकारे लहरी का बनलंय, याचा सृष्टीवर विपरीत परिणाम का होतोय, तर याला ग्लोबल वॉर्मिंग कारणीभूत आहे. आणि मग ग्लोबल वॉर्मिंग म्हणजे जागतिक तापमान, याला कोण जबाबदार आहे, तर आपण जे शेतांमध्ये रासायनिक खतं वापरली आहेत, आपण जी काही जनावरं संपली आणि आता आपली मशिनरी आली, सिमेंटची जंगलं शहरांच्या रूपाने उभी राहिली, जंगलं गेली आणि याचा निसर्गावर विपरीत परिणाम झालाय हे मात्र कोणीही मान्य करत नाही. मग अभ्यासकांचा अभ्यास कसा कमी पडला याच्यावर अधिक बोललं जातं. त्यामुळे इतरांना दोष देण्यापेक्षा प्राप्त परिस्थितीत आपल्याला हे प्रसंग निर्माण होणार आहेत आणि या प्रसंगातूनही आपल्याला तरून जायचंय. त्यामुळे शेतकऱ्यांना या परिस्थितीशी मिळून घेण्याची सवय लावावी लागणार आहे, कारण हे प्रसंग आता प्रत्येक वर्षी तयार होणार आहेत. तरी मी म्हणतो गेले काही वर्ष मी असं बघतो की खूप चांगलं पाऊसमान महाराष्ट्रामध्ये होतोय, शेतकरी समाधानी आहे, परंतु अजूनही आपण मोठा दुष्काळ बघितलेला नाही किंवा खूप कठीण अतिवृष्टी बघितलेली नाही आहे. त्यामुळे या ग्लोबल वॉर्मिंगचे जसे दुष्काळी परिणाम होतात तसे अतिवृष्टीचेही ती कारणीभूत ठरतात. त्यामुळे अजून पावसाळा बाकी आहे. आपण एक गोष्ट लक्षात ठेवा की भंपक अंदाजांकडे फार विश्वास ठेवू नका. जी प्राप्त परिस्थिती आहे ती कोणाच्या अंदाजाशी फार जुळते त्यांचा अंदाज बघायची सवय लावा. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.